आत्मा मालिक सद्गुरू आत्मा मालिक माऊलींच्या चरणी कोटी कोटी भाव सुमने अर्पण. दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या रोजी कोपरगाव एक्सप्रेस या चॅनल आणि न्यूज पोर्टलला तीन वर्ष पूर्ण होत आहे. चौथ्या वर्षात ते पदार्पण करीत आहे. त्यांनी जिल्ह्यासह परिसरातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक आदी घडामोडीद्वारे, बातम्यांद्वारे सर्वांपुढे निपक्षपातीपणे निपक्षपणे काम व त्यांचे कार्य मांडलेले आहेत. त्या x Kopargaon express news channel व न्यूज पोर्टलचे आम्ही या ठिकाणी अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना सद्गुरू आत्मा मालिक माऊलींच्या वतीने आणि आश्रम ट्रस्टच्या वतीने शुभेच्छा प्रदान करतो. आत्मा मालिक.